नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांनो, आपल्या सर्वांचं मी Buddhawani या चॅनलवर मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा विषय घेऊन येत आहे. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले धम्मग्रंथ बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामधून स्वीकारलेला हा विषय मी आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा. आजचा विषय आहे, तथागत भगवान बुद्धाने मोक्षदानाचे आश्वासन दिले नाही. तो म्हणे, मी मार्गदाता आहे, मोक्षदाता नव्हे. बहुतेक धर्म हे साक्षात्कारी धर्म म्हणून वर्णिले जातात, परंतु भगवान बुद्धाचा धम्म हा साक्षात्कार नव्हे. साक्षात्कारी धर्म म्हणजे मी तुमचा निर्माता आहे, माझी पूजा करून आत्म्याला मोक्ष मिळवून द्या, असे प्राणीमात्रास सांगणारा देवाचा संदेश होता. हा संदेश बहुधा एखाद्या नियुक्त व्यक्तीच्या म्हणजे प्रेषिताच्या मार्फत पाठविलेला असतो. त्या संदेशाचा प्रेषिताला साक्षात्कार झालेला असतो आणि प्रेषित लोकांना तो साक्षात्कार उघड करून सांगतो. मग त्याला धर्म असे म्हणतात. प्रेषिताचे काम म्हणजे त्याच्या धर्माशी इमान राखणाऱ्या मोक्षलाभ निश्चित करणे. धर्माशी इमान राखणाऱ्याचा मोक्ष म्हणजे जर तो प्रेषिताला देवदूत मानित असतील आणि त्याने आणलेल्या देवाच्या आज्ञा पाळीत असतील तर त्यांनी नरकातील पाठवणीपासून सुटका करणे होय. भगवान बुद्ध आपण प्रेषित किंवा देवदूत ना आहोत असला अधिकार कधीच सांगत नसे आणि असे कोणी मानल्यास त्याचे खंडन करीत असे. अधिक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भगवान बुद्धाचा धम्म हा शोध होता आणि म्हणून जे धर्म साक्षात्कारी म्हणून समजले जातात त्यापासून तो अगदी वेगळा समजला पाहिजे. भगवान बुद्धाचा धम्म हा एक शोध आहे असे म्हणण्याचे कारण पृथ्वीवरील मानवी जीवनाच्या सखोल अभ्यासापासून तो उद्भवलेला आहे. ज्या स्वाभाविक प्रवृत्तीत मनुष्य जन्म घेतो त्याच्या किंवा क्रिया किंवा प्रक्रिया आणि इतिहास व परंपरा याच्यामुळे त्यांना मिळालेल्या इष्टानिष्ट वळण यांच्या संशोधनाचा परिणाम म्हणजेच हा बुद्ध धम्म आहे. सर्व प्रेषित मोक्षाचे आश्वासन देतात. मोक्षाचे आश्वासन न देणारा भगवान बुद्ध हाच एक गुरु आहे. मोक्षदाता आणि मार्गदाता यामध्ये त्याने विभाजक रेषा काढली आहे. एक मोक्ष देणारा आहे तर दुसरा केवळ मार्ग दाखविणारा आहे. भगवान बुद्ध हा केवळ मार्गदाता होता. मोक्ष हा ज्याचा त्याने आपल्या श्रमाने मिळवायचा आहे असे त्यांनी सांगितले आहे. आपले हे मत मोग्गलान हा या ब्राह्मणाला खालील सुक्तात भगवान बुद्धाने स्पष्ट करून सांगितलेले आहे. एकदा भगवान श्रावस्तीत मिगार मातेच्या पूर्वाराम प्रसादात उतरले होते. नंतर मोग्गलान हा गणक हिशेब ठेवणारा ब्राह्मण त्यांनी तथागताजवळ आला आणि स्नेहाने अभिवादन करून त्यांच्या बाजूला बसला. कुशलक्षेम विचारण्यास तो गणक मोग्गलान तथागताला म्हणाला, काय म्हणाला? श्रमण गौतमा, ज्याप्रमाणे माणसाला या प्रसादाचे दर्शन क्रमशः होते, पाऊल पुढे पडते, क्रमशः पुढील मार्ग दिसतो, हळूहळू पायऱ्या चढून शेवटी पायरी येते, त्याप्रमाणे आम्हा ब्राह्मणांचे शिक्षण क्रमशः घडते, म्हणजेच आमचे वेदाध्ययन घडते असे त्याने म्हणाले. श्रमण गौतमा, ज्याप्रमाणे अंकगणितेत आणि धनुर्विद्येत पायरी पायरीने प्रगती होते, त्याप्रमाणेच आम्हा ब्राह्मणांची आपल्या शिक्षणक्रमात क्रमशः प्रगती होत असते. तेव्हा शिष्याला एकी एक, दुरकी दोन, तिरकी तीन, चौके चार असे 100पर्यंत पाढे शिकवतो. गौतमा, आता सांग, तुझ्या धम्मामध्ये अशाच तऱ्हेचे प्रगतिशील शिक्षण तुझ्या शिष्यांना मिळते काय? होय ब्राह्मणा, असेच मिळते. ब्राह्मणा, एखाद्या अश्वविद्येतील निपुण पुरुषाचे उदाहरण घेऊ. तो प्रथम जातिवंत घोडा घेऊन त्याला लगाम घालून पहिला धडा देतो. नंतर तो त्याला अधिक अधिक शिकवू लागतो. ब्राह्मणा, अगदी त्याप्रमाणेच तथागत शिकाऊ माणसाला हाताशी धरतात आणि त्याला पहिला पाठ असा देतात की बंधू, शीलवान हो आणि कर्तव्याच्या जाणीवेने स्वतःला संयमित कर, अर्थात प्रतिमोक्षाचे नियम पाळीत जा असे सांगतात. सदाचार संपन्न हो, क्षुद्र दोषातही भय आहे हे ओळखून स्वतःचे वर्तन ठेव, विनयाचे परिपालन कर असे शिकवतात. हे सर्व तो शिकल्यानंतर तथागत त्याला असा दुसरा पाठ देतात, ये श्रमणा ये, डोळ्यांनी वस्तू पाहिली असता तिच्या बाह्य देखाव्याचे अथवा तपशिलाने भरला जाऊ नकोस.
संयमभरित चक्षुइंद्रियाने रूप ग्रहण करताना ज्या सतृष्णवृत्ती पाण्याच्या पुराप्रमाणे माणसाच्या चित्ताला बुडवून टाकतात, त्या दुर्वृत्तींना ताब्यात ठेवण्याचा सतत प्रयत्न करीत राहा. चक्षुंद्रियाविषयी सावधान राहा. चक्षुंद्रिये संयमित ठेव. इतर इंद्रियाबाबतही असाच निग्रह कर. जेव्हा कानाने एकदा आवाज ऐकतोस, नाकाने वास घेतोस, जिभेने रुची घेतोस, शरीराने वस्तूला स्पर्श करतोस आणि ज्यावेळी तुझ्या मनाला त्या वस्तूंची जाणीव होते, त्यावेळी त्या वस्तूंच्या सामान्य दर्शनाने अथवा तपशिलाने मोहून जाऊ नकोस, असे तथागत बुद्ध सांगतात. शिष्याने असे इंद्रिय प्रभुत्व मिळविले की नंतर तथागत त्याला दुसरा असा पाठ देतात. श्रमणा ये, हात राखून खा. खाताना चित्त सावधान राहू दे. खेळ किंवा शरीराचे चोचले अथवा वैयक्तिक शरीर सौष्ठव राखण्यासाठी म्हणून खाऊ नकोस, तर शरीरयष्टी ठीक राहावी, तिचे पोषण व्हावे, तिला इजा होऊ नये आणि श्रेष्ठ जीवन जगता यावे यासाठी अन्न भक्षण करावे. भोजनसमयी मनात सदोदित हा विचार असावा की मी माझ्या पहिल्या वेदनांचा अर्थात फिलिंग्सला निग्रह करीत आहे, नव्या वेदना उत्पन्न होऊ देणार नाही, माझी जीवनयात्रा निर्दोष आणि सुखपूर्ण होईल, असे त्यांनी संकल्प करण्याचा सांगतो. नंतर ए भ्रमणा, श्रमण अन्नभक्षणाचा निग्रह शिकला की तथागत त्याला पुढे असा पाठ देतात. श्रमणा ये, जागृतेचा सती अभ्यास कर. दिवसा चालत बसता तू चित्तशुद्धीचा प्रयत्न कर. रात्रीच्या पहिल्या प्रहारीसुद्धा येरझाऱ्या करीत किंवा एका जागी बसून चित्तशुद्धीची साधना करीत राहा. दुसऱ्या प्रहारी उजव्या कुशीवर सिंहासारखा एक पाय दुसऱ्या पायावर ठेवून पडून राहा आणि सावध राहून बुद्धी पुरस्सर व एकाग्रतेने चित्तशुद्धीचा विचार कर. तिसऱ्या प्रहारी उठ आणि एरझरा करीत किंवा बसून आपले चित्त चित्तमलापासून परिशुद्ध कर. हे ब्राह्मणा, तो श्रमण जागृतेचा अभ्यासी झाल्यावर तथागत त्याला दुसरा पाठ देतात. तो असा, श्रमणा ये, ये श्रमणा, जागरूकता आणि स्मृती अर्थात सम्यक जाणीव यांनी युक्त हो. पुढे जाताना किंवा मागे येताना आत्मसंयम राखीत जा. पुढे किंवा मागे पाहताना, वाकताना किंवा विसावा घेताना, अंगात वस्त्रे घालताना किंवा वस्त्रे आणि भिक्षापात्र नेत असताना, खाताना, चळवळताना, स्पर्श करताना, शरीर व्यापार करताना, चालताना, उभे असताना, निद्रिस्त असताना किंवा सावध असताना, बोलताना किंवा मौन धारण केलेले असताना सदैव स्मृतियुक्त म्हणजेच जाणीवपूर्वक संयम राखीत जा.
नंतर हे ब्राह्मणा, त्या शिष्याला आत्मसंयम साधता आला तर तथागत त्याला पुढील असे पाठ देतात, शिकवण देतात. श्रामणा, ये, एखादे एकांताने स्थान शोधून, मग ते अरण्य असो, एखादा वृक्ष असो, पर्वत गुहा असो, पर्वत गुफा असो, स्मशानस्थान असो, वनगुफा असो, आकाशशैलीन मोकळी जागा असो अथवा गवत पेंड्यासाठी राशी जवळची जागा असो, असे एखादी एकांत स्थान शोधून काढ आणि अन्नभक्षण केल्यानंतर आसन मांडी ठेवून शरीर ताठ ठेवून चार प्रकारच्या ध्यानाचा अभ्यास कर, असे शिकवतात. मग नंतर हे ब्राह्मणा, जे श्रमण शिष्य आहेत, ज्यांनी मनोनिग्रह अद्याप साधलेला नाही, परंतु तो तसा साधण्याची त्यांना इच्छा आहे, त्यांना मी असे क्रमिक शिक्षण देतो. कसा देतो? परंतु त्यांनी आर्हत प्राप्त केले आहे, त्यांनी आसवांचा नाश केला आहे, ज्यांनी आपल्या जीवनाचा उद्देश साधला आहे, जे कृतकृत्य झाले आहे, त्यांनी आपल्या शिरावरील भार उतरून दिला आहे, मोक्ष मिळविला आहे, त्यांनी भवबांधनाचा उच्छेद केला आहे. प्रज्ञेने जे विमुक्त झालेले आहेत त्यांना वरील अभ्यासक्रम आपले वर्तमान जीवन सुखपूर्ण आणि जागरूकतेने संयमित राखण्यास उपकारक ठरतो. तथागताचे हे भाषण ऐकून तो गणक ब्राह्मण म्हणाला, परंतु गौतमा, मला हे सांग की तुझे सर्व शिष्य अशा तऱ्हेची परिपूर्णता किंवा निर्वाण मिळवू शकतात काय? किंवा काहींना ते मिळविताना अपयश येते काय? ब्राह्मणा, माझ्या काही श्रावकांना असा उपदेश केला असताना आणि त्यांचा त्यांनी अभ्यास केला असताना काहींना निर्वाण साधता येते आणि काहींना ते साधता येत नाही, असे तथागत बुद्ध म्हणतात. परंतु गौतमा, याचे कारण काय? तिथे ते निर्वाण आहे, इथे हा निर्वाणाकडे जाण्याचा मार्ग आहे. इथे श्रमण गौतमासारखा थोर गुरु आहे. मग ज्यांना तू असा उपदेश केला आहेस, शिक्षण दिले आहेस, त्यांच्यापैकी काहींनाच फक्त निर्वाण साध्य व्हावे व काहींना होऊ नये, हे कसे काय? ब्राह्मणा, त्या प्रश्नाचे तुला मी उत्तर देतो, परंतु प्रथम माझ्या एका प्रश्नाचे तुला योग्य वाटेल तसे उत्तर द्यावे लागेल. सांग, तुला राजगृहाचा रस्ता पुरा माहीत आहे काय?
तो म्हणाला, होय, मला तो पूर्ण माहीत आहे. बरे, मग हा रस्त्यासंबंधी पुरी माहिती दिली असताना एक मनुष्य चुकीचा मार्ग धरतो आणि पश्चिमेकडून चालू लागतो. नंतर दुसरा मनुष्य येतो, तो मार्गदर्शनासंबंधी तुला विनंती करतो, तुला त्याची सूचना करतो. तो तुझ्या सूचनेप्रमाणे वागतो आणि सुरक्षितपणे राजगृहाला जाऊन पोहोचतो. ब्राह्मण बोलू लागला, त्याला मी काय करणार? फक्त मार्ग दाखविणे हे माझे कर्तव्य आहे. ब्राह्मणा, मग मी काय करतो हे तू ताल्ले असतीलच. तथागत फक्त मार्ग दाखवितो. या सूक्तावरून स्पष्ट होते की बुद्ध हा मोक्षाची आश्वासने देत नाही, फक्त मार्ग दाखवितो आणि त्या मार्गाने चालायचं आहे. आणि मोक्ष म्हणजे काय? मोहम्मद आणि येशू ख्रिस्त यांच्या शिकवणुकीत मोक्ष म्हणजे प्रेषिताच्या मध्यवस्थीने नरकात जाण्यापासून जीवाला वाचवणे. समजलं का? प्रेषिताच्या मध्यवर्तीने नरकात जाण्यापासून जीवाला वाचवणे होय. काय होय? मोक्ष म्हणजे काय? भगवान बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे मोक्ष म्हणजे निर्वाण आणि निर्वाण म्हणजे राग लोभादी विकारांचा निग्रह. अशा धर्मात मोक्षाचे वचनबद्ध आश्वासन कसे मिळणार हे तथागत भगवान बुद्धांनी स्पष्ट केलेले आहे. आणि हा विषय होता मित्रांनो, तथागत भगवान बुद्धांनी आपणाला जे संदेश दिला आहे ते मोक्षदानाचे आश्वासन दिले नाही. मोक्ष हे मिळतच नाही. बुद्ध म्हणतात की मी फक्त मार्गदाता आहे, मोक्षदाता नाही. असा हा सुंदरसा विषय आपण ऐकलेला आहे. कृपया विषय आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. मी कुमार सोनकांबळे. नमो बुद्धाय, जय भीम.